इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला मोठा सण म्हणजे makar sankranti. हा सण हळदी कुंकू, तिळगुळ देऊन आणि पतंग उडवून देखील साजरा केला जातो. पण त्याबरोबरच या सणाला सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. या थंडीच्या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटामध्ये किंवा मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. ही जी मातीची बोळकी आहेत तर काही ठिकाणी याला खण म्हणतात, काही जण मातीची बोळकी म्हणतात, काही जण सुगड पण म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याबरोबरच हे सुगड कधी पूजायचे, भोगीला की संक्रांतीला, या खणाची पूजा कशी करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा सुगडांचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी करिदिन म्हणजे किंक्रांत. अशा प्रकारे तीनही दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. पण तसा तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करता येतो आणि किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांना कधीही बोरन्हाण घालता येतं. तर आता सुगड पूजा कधी करायची, तर आपल्याला भोगीच्या दिवशी सुगड किंवा हे खण खरेदी करायचे आहेत. प्रत्येक भागामध्ये ही पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडे आमच्या पद्धतीने सुगड पूजन कसं केलं जातं हे दाखवणार आहे. सुगड म्हणजे अशी लहान मातीची बोळकी असतात, बऱ्याच भागामध्ये याला खण म्हणतात आणि संक्रांतीच्या दिवसांमध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही जण असे काळ्या रंगाचे खण घेतात तर काही जण तांबड्या रंगाचे, तांबड्या मातीचे खण घेतात. तुम्ही दरवर्षी कोणते सुगड वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. मात्र लक्षात ठेवा, आपण बाजारातून सुगड किंवा खण खरेदी करताना ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. खरेदी करण्यापूर्वीच व्यवस्थित बघायचं, ते कुठेही चिरलेले, तुटलेले, फुटलेले, टवके निघालेले असं अजिबात आपल्याला ते खण घ्यायचे नाहीत. कारण असे तुटलेले फुटलेले खण ना ते आपल्यासाठी चांगले नसतात असं म्हणतात. त्यामुळे आपण ते आतून बाहेरून व्यवस्थित चांगले बघूनच घ्यायचे आहेत. बाजारातून आपण सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला त्या खणांची, त्या सुगडांची पूजा करायची असते. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये थोडे तीळ आणि तांदूळ टाकायचे, थोडे साखरेचे तिळगुळ टाकायचे आणि मगच आपल्याला ते खण किंवा सुगड घरी घेऊन यायचे आहेत. हे खण खरेदी करायला जातानाच आपल्याला हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ घेऊन जायचे आहेत आणि खरेदी केल्यानंतर त्याची तिथेच पूजा करायची आहे आणि मग हे खण घरी घेऊन यायचे आहेत.
कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी आपल्याला हे नवीनच खरेदी करायचे आहेत आणि मग घरी आणल्यानंतर आपल्याला ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. सुगड काही जण भोगीच्या दिवशी पुजतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पुजतात. जर आपण हे सुगड भोगीला खरेदी केले आणि पुन्हा आणून घरी स्वच्छ धुतले तर पुन्हा आपल्याला एका ताटामध्ये ठेवून त्या सुगडांना हळदी कुंकू लावून त्यामध्ये तीळ, तांदूळ, तिळगुळ टाकायचे, त्यावरती झाकून ठेवायचं आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला त्यामध्ये ओवसा भरायचा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. कारण संक्रांतीचा सण हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी जर आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर सूर्यदेव प्रसन्न होतात. सूर्याला नमस्कार केला तर निरोगी आरोग्य लाभतं, उत्तम तेजाची प्राप्ती होते, दीर्घायुष्य मिळतं. त्यामुळे आपण या दिवशी सूर्यदेवाची आधी पूजा करायची आहे आणि त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करायची आणि मग आपण सुगड पूजा करू शकतो. आपल्या देवघराजवळ जागा असेल तर आपण हे सुगड तिथेही मांडू शकतो, नसेल तर मग वेगळ्या ठिकाणी एका पाटावरती तुम्ही ही पूजा मांडू शकता. पाट मांडून त्यावरती नवकोरं वस्त्र टाकायचं. सर्वात आधी आपण दिवा लावून घेतला, दिव्याची पूजा करून घेतली, दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. त्यानंतर गणेश पूजन करून घ्यायचं. गणपती बाप्पांना मी आधीच अभिषेक करून घेतला आहे. पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यांची पण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः एखादा असा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्ही जर ही पूजा देवघराजवळच करताय तर मग आधी आपण देवाला दिवा लावलेलाच असतो, गणेश पूजन पण केलेलंच असतं, त्यामुळे डायरेक्ट सुगड पूजन केलं तरीही चालू शकतं. तुम्ही पाहिलं असेल की आधी आपण सुगड हे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर चौरंगावरती मी थोड्या थोड्या अशा तांदळाच्या लहान लहान राशी घातलेल्या आहेत 5, आणि आपण जे धुतलेले सुगड आहेत त्यांना हळदी कुंकाची बोटे ओढून घ्यायची आहेत किंवा फक्त हळदी कुंकू लावलं तरीही चालू शकतं. हे खण किंवा सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे 5 सुगड आणि एक पंती खरेदी करायची आहे. 5 सुगड मिळून एक खण असं म्हणतात. जर तुमच्या घरामध्ये 2 सुवासिनी असतील तर 10 सुगड म्हणजे 10 अशी मातीची बोळकी आणि 2 पंत्या खरेदी करायच्या आहेत, याला 2 खण असं म्हणतात. काही जण 7 पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून, किंवा काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवीजवळ ठेवतात, किंवा काही जण तुळशीची वेगळीच सुगडं घेतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ही पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण लगेच ही पूजा करू शकतो, अगदी 5 मिनिटात होते. तर मी सर्व सुगडांना अशी हळदी कुंकाची बोटं लावून घेतली आहेत. तांदळाच्या प्रत्येक राशीवरती हळदी कुंकू वाहून आपण असं एक एक सुगड त्यावरती ठेवायचं आहे. आणि ही असते पंती, ह्या पंतीला पण आपण हळदी कुंकू लावून घेतला आहे.
आणि सर्वात आधी आपल्याला ह्या प्रत्येक सुगडामध्ये ना थोडं थोडं तीळ टाकायचं आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी त्यामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर मग तिळगुळ किंवा याला हलवा पण म्हणतात किंवा साखरेचे तिळगुळ, तर ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण या दिवसांमध्ये जी पिकं निघतात त्या सर्व फळभाज्या यामध्ये घालायच्या असतात. इथे मी घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा म्हणजे ज्वारीचं कोवळं कणीस, याला हुरडा म्हणतात. हुरड्याच्या म्हणजे ज्वारीच्या अशा कोवळ्या कणसाच्या कुरळ्या काढून घ्यायच्या. यामध्ये अजून तुम्ही हरभऱ्याचे ओले घाटे, पावटा, त्याबरोबरच वांग, गव्हाच्या ओंब्या, तुमच्या भागामध्ये जे साहित्य घातलं जातं ते घालू शकता किंवा एखादं साहित्य कमी असेल तरीही चालू शकतं. संक्रांतीच्या दिवसांमध्ये हे साहित्य आपल्याला सहज मिळून जातं, तुम्ही ते घेऊ शकता. तर मी एक एक करून असं सर्व सगळं साहित्य यामध्ये भरून घेते. सुगड आपल्याला असं सर्व साहित्यांनी गच्च भरून घ्यायचं आहे. तुम्ही हे सुगड ना असं ताटामध्ये पण पूजू शकता किंवा पाटावरती असे मांडले तरीही चालतील. आणि अजून एक सोपी पद्धत सांगायची म्हणजे ताटामध्ये तुम्ही जे काही आत्ता वाण घेतलं आहे, बोरं, ऊस, गाजर, हरभरा, हे जे सगळ्यांचे बारीक तुकडे करायचे, त्यामध्येच थोडं तीळ आणि तांदूळ टाकायचं आणि ते सगळं मिक्स करून सुगडांमध्ये भरायचं. त्यामुळे सुद्धा सुगड व्यवस्थित गच्च भरले जातात. छोटे छोटे तुकडे केले की ते सर्व सुगडांमध्ये सहज भरता येतात. पण या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी मी एक एक साहित्य असं घातलेलं आहे. आणि हे जे वाण आहे किंवा जो ओसा बनवलेला आहे ना आपण सुगडांमध्ये भरण्यासाठी सर्व भाज्या, तर ते थोडंसं जास्तीचं करायचं, कारण आपण ते थोडं देवांना पण वाहायचं असतं आणि त्याबरोबरच आपल्या घरी ज्या महिला येतात हळदी कुंकासाठी त्यांच्या ओटीमध्ये पण घालायचं असतं, त्यामुळे थोडंसं जास्तीचंच करायचं. संक्रांतीच्या दिवशी घरातील देवांना आणि गावच्या मंदिरातील देवांना तीळ आणि तांदूळ वाहण्याची पण परंपरा आहे आणि देवींना आपण हे वाण पण वाहायचं असतं. अशा प्रकारे सर्व सुगड भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यामध्ये आपल्याला तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये थोडंसं गुलाल किंवा कुंकू मिक्स करायचं आहे आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगडावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगड भरून झाल्यावर पंतीमध्ये तीळ तांदूळ टाकल्यावरती प्रत्येक सुगडाला पंतीला हळदी कुंकू लावायचं आहे. महिलांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. सर्व सुगडांवरती थोड्या अक्षता वाहायच्या, फुलं वाहायची, नाही वाहिली तरीही चालतील. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना याबद्दल फारशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच उपयोगी असणार आहे. शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या किंवा पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणी मी तिळगुळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवत आहे, साखरेचा हलवा.
संक्रांतीच्या दिवशी अनेक सुवासिनी स्त्रिया आपल्या जवळपासच्या मंदिरात, शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथेच हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. अशा प्रकारे सर्व सुगडांची पूजा करून घेतल्यावरती मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सर्वांना सूर्यासारखे तेज आणि उत्तम आरोग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर एका नव्या कोऱ्या कपड्याने आपल्याला हे सुगड किंवा खण झाकून ठेवायचे आहेत. आपल्याकडे जे काही आहे ते उघडे पडू नये, आपलं वाण वौसा जगाला दिसू नये, आपल्याकडे ते सदैव टिकून राहावे म्हणून अशी झाकून ठेवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपलं वाण उघडं पाडायचं नाही, जगाला दाखवायचं नाही, असं यामागचं काही कारण आहे. आपण पंतीमध्ये जे तीळ, तांदूळ, गुलाल ठेवलं होतं ते आपल्याला ओवसायला जाताना बरोबर न्यायचं आहे संक्रांतीच्या दिवशी आणि त्यानेच स्त्रियांना ओवसायचं आहे. आपण ओवसायला जाताना जे ताट बरोबर नेतो त्यामध्ये हळदी कुंकू, तिळगुळ असतं, त्याबरोबरच आपण यामधील दोन sugad आणि एक पंती ठेवायची असते. ते sugad आपल्याला झाकून ठेवायचे आहेत रुमालाने ताटामध्ये सुद्धा आणि पंतीमध्ये जे तीळ तांदूळ आहेत त्याने ववसायचं. काही जण मंदिरामध्ये ओवसायला जाताना sugad पण दान केले जातात, तर तसं पण तुमच्याकडे पद्धत असेल तर करू शकता. किंवा काही जण आपल्या घरी हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये सुद्धा sugad किंवा ओवसा घालतात. तर हे sugad तुम्ही तुम्हालाच ठेवून त्यातील फक्त वाण किंवा आपण जे शिल्लक ठेवलेला ओवसा असतो ते जरी स्त्रियांच्या ओटीमध्ये घातलं तरीही चालू शकतं. sugad तुम्ही तुमच्याजवळच ठेवू शकता. अशा प्रकारे ओवसायला जाताना आधी देवघरातील देवांना ववसायचं, नंतर विठ्ठल रुक्मिणीला आणि घरातील तुळशीला ववसायचं. सर्व ठिकाणी आपण थोडं थोडंसं जे वौसा वाण बनवलेलं आहे ते पण ठेवायचं. नंतर आपण ज्या मंदिरात ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ववसायचं, त्या देवीला पण वौसा ठेवायचा आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ववसायचं. आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांना नमस्कार करायचा आणि अजूनही वाण वौसा उरलं असेल तर हळदी कुंकासाठी आपल्या घरी जेव्हा स्त्रिया येतात त्यांच्या ओटीमध्ये हे घालायचं. काही जण ह्यातीलच एक sugad तुळशीला अर्पण करतात, काही जण देवाला अर्पण करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आमच्याकडे फक्त तुळशीला हळदी कुंकू लावून तीळ तांदूळाने ववसलं जातं आणि जो काही वौसा आहे तो तुळशीमध्ये ठेवला जातो. फक्त जो जास्तीचा वौसा बनवलेला आहे तो स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचा. ह्या सुगडांमधील वौसा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा दान पण करू शकता. हे sugad आपण ठेवले तर दुसऱ्या कारणांसाठी सुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन कसं करावं याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.